नमस्कार, माझं नाव योगेश पवार, कशिश सोशल फाउंडेशन या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे. प्रत्येक वर्षी आम्ही एक पुरस्कार सोहळा आयोजित करत असतो, त्याचं नाव आहे ग्लोबल आयकॉन्स ऑफ इंडिया. तर या पुरस्कार सोहळ्यामध्ये आपण 30 ते 40 मान्यवरांना पुरस्कार प्रदान करतो, ज्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये चांगला कार्य केलं असेल. आणि ह्या पुरस्कार सोहळ्यामागचा आपला हेतू जो असतो तो म्हणजे 1 लाख महिलांना सॅनिटरी नॅपकिन्स ह्याचे वाटप करणे आणि त्यासोबतच त्यांना जनजागृती करणे की सॅनिटरी पॅड्सचे वाटप का करावे आणि कशा पद्धतीने करावे. तर यासाठीच या कार्यक्रमामध्ये आमच्यासोबत शो डायरेक्टर पूजा वाघ असतील किंवा दीपाली कांबळे असतील, या अल्विरा मोशन एंटरटेनमेंटच्या किंवा पिया कोसुमकर असतील, तर ह्या आमच्यासोबत नेहमीच असतात.
नमस्कार, मी दीपाली कांबळे, अल्विरा मोशन एंटरटेनमेंटचे ओनर. खरं तर सोशल मोठ्याने बोल. सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये ॲक्च्युली हा पहिला अवॉर्ड असा आहे की ज्या अवॉर्डमधनं कशिश सोशल फाउंडेशन हे एक वेगळं काम करत आहे. स्त्रियांच्या आरोग्याची काळजी इथे घेतली जाते आणि एक पुरुष म्हणून जर ह्या गोष्टीला, मगाशी पण मी सांगितलं की एक जेंट्स म्हणून जर ह्या गोष्टीला दोन पावले पुढे टाकत असेल तर खरं तर ह्या व्यक्तीबरोबर आम्हाला चालायला नक्की आवडेल, कारण एवढी स्त्रीच्या आरोग्याची काळजी घेणारा व्यक्तिमत्व हे मी पहिल्यांदाच पाहिले. खरं तर सॅनिटरी पॅड त्यांनी वाटप सुरुवात केल्यानंतर सोशल याच्यामधनं त्यांना पॅडमॅन देखील म्हटलं गेलं. म्हणजे तुम्ही एखाद्या पुरुष हे सगळं काम करतोय तर त्याला असे असे तुम्ही निक्सनेम त्याच्यामध्ये पाडले गेले. म्हणून आम्ही स्त्री म्हणून त्यांच्यासमोर अगदी हक्काने थांबतो की सर, तुम्ही जर इतकं हे स्त्रीच्या आरोग्यासाठी करतच आहात तर आम्ही नक्की डेफिनेटली तुमच्यासोबत आहोत. आणि सामाजिक क्षेत्रातला हा पहिला पुरस्कार असा असेल की ज्यामध्ये अनेक सेलिब्रिटीज आहेत आणि जे सरांनी सांगितलं रिअल हिरोज देखील मी मागच्या वर्षीपासून बघत आहे. खूप म्हणजे काश्मीरच्या बॉर्डरवरती ह्या व्यक्तींनी जाऊन रिअल हिरो शोधून आणण्याचं काम केलेलं आहे आणि अगदी वर्थ आहे हा अवॉर्ड शो. सो माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही सगळ्यांनी अवॉर्ड शोला नक्की यावं आणि अल्विरा मोशन एंटरटेनमेंट अशा चांगल्या व्यक्तीबरोबर आणि चांगल्या फाउंडेशनबरोबर कायम काम करत राहील. Thank you.
नमस्कार, मी पूजा वाघ, कशिश सोशल फाउंडेशनची सेक्रेटरी आणि ग्लोबल आयकॉन्स ऑफ इंडिया या अवॉर्ड इव्हेंटची मी शो डायरेक्टर आहे. यावेळेस जसं आम्ही म्हणालो की आम्ही आमच्या programme through, event through real आणि रिअल हिरोंसाठी कार्यरत असतो, तर यावेळेस जे रिअल हिरो आहेत त्यांच्यामध्ये भारतीय लष्करातील जवान सदाशिव घाडगे यांना आपण पुरस्कृत करणार आहोत आणि त्याचबरोबर चला हवा येऊ द्या फेम जे आहेत योगेश शिरसाट किंवा समीर चौघुले, हार्दिक जोशी, हर्षद अतकरी, सुरूची अडारकर रानडे, चिन्मय उदगीरकर, मिलिंद शिंत्रे आणि आपल्या सगळ्यांचे माहिती असलेले मीडियातले RJ संग्राम यांना आपण यावेळेस पुरस्कृत करणार आहोत. कार्यक्रम खूप छान आहे. हा फक्त एक अवॉर्ड शो नाही आहे, पण त्याचबरोबर एक सामाजिक बांधिलकी आणि त्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये ज्यांनी कामं केलेली आहेत, उत्तम कार्य केलेलं आहे त्यांच्यासाठी खास हा सोहळा आपण आयोजित करत असतो आणि या सोहळ्यासाठी आम्ही कायमच आमच्याबरोबर आमची टीम ही कायमच वाट बघत असते की कधी हा सोहळा येईल आणि लोकांना सन्मानित करण्याची आम्हाला संधी मिळेल. तर तुम्हाला सगळ्यांनासुद्धा आग्राचं निमंत्रण आहे, तुम्ही अवश्य जरूर उपस्थित राहा. येत्या 19 मेला एल्प्रो मॉल ऑडिटोरियम इथे संध्याकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये आपला प्रोग्राम होणार आहे.